फळांचा राजा म्हटल्यावर आपल्यासमोर येतो तो आंबा. तसं या वर्षातला आंब्याचा सीझन संपत आलाय, पण वर्षातल्या 3-4 महिन्यांसाठी मिळणारा हा आंबा अनेकांना वर्षभराचा आनंद देऊन जातो हे नक्की. पण आपल्याला खुश करणाऱ्या आंब्याने अनेक देशांतर्गत किंवा आंतरराष्ट्रीय असे प्रसंग हाताळलेत हे तुम्हाला सांगितलं तर पटेल का? पटत नसलं तरी हे खरंय. कोणत्या आहेत त्या राजकीय घडामोडी आणि त्यामागचे किस्से हे जाणून घेण्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर कित्येक राजकीय प्रश्न हे दोन व्यक्तींच्या बैठकीत आंब्याचा आस्वाद घेत सुटले त्याची आपल्या इतिहासात नोंद आहे. थोडक्यात इतर वेळी फक्त आपल्या चवीसाठी ओळखल्या जाणाऱ्या या फळाने राजकारणातही आपली मोहर उमटवली आहे. कोणत्या होत्या या प्रसिद्ध आंबा भेटी, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर यात सगळ्यात महत्त्वाची आणि जुनी भेट म्हणजे औरंगजेब आणि पर्शियाचा शाह अब्बास यांची. मुघल साम्राज्यातील राजा औरंगजेब, जहांगीर आणि शहाजहान यांना आंबा प्रचंड आवडायचा. औरंगजेबाने तर आंबा हे फळ आजच्या रुपये या चलनाप्रमाणे वापरण्याची प्रथा सुरू केली होती. पर्शियाच्या शाह अब्बासने जेव्हा स्वतःला मुघलांचा नवा सम्राट म्हणून घोषित करण्याचा चंग बांधला तेव्हा त्याला हा हट्ट सोडण्यासाठी औरंगजेबाने त्याला काही पेट्या आंबे देऊन हा हट्ट सोडायला भाग पाडलं होतं. बल्कन देशाच्या राजाने औरंगजेबाला शांतता प्रस्ताव पाठवताना 200 उंटांवरून आंबे पाठवले होते अशी एका अरबी पुस्तकात नोंद आहे. 17व्या शतकात म्हणजेच मुघल राजांच्या काळात तयार केलेलं आंब्याच्या आकाराचं एक रत्नजडित भांड सुद्धा भारतातल्या एका ऐतिहासिक वस्तू संग्रहालयात बघायला मिळतं. याशिवाय भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आपल्या कार्यकाळात भारत भेटीवर आलेल्या प्रत्येक परदेशी पाहुण्यांना आंबा खाऊ घालायचे. इतकंच नाही तर कोणत्याही राजकीय व्यक्तीला भेटताना राजकीय शिष्टाचार म्हणून ते नेहमी आंबा सोबत न्यायचे असं सांगितलं जातं. याशिवाय दुसरा गाजलेला किस्सा म्हणजे ऑगस्ट 1968 मध्ये पाकिस्तानच्या अर्शद हुसेन या परराष्ट्र मंत्र्याने चीन राष्ट्राध्यक्ष असलेल्या माओ झेडॉंग यांना पाकिस्तानी आंब्यांची पेटी भेट केल्याची घटना बरीच गाजली होती. पण माओ झेडॉंगने या पेटीतल्या आंब्यांना हातही न लावता त्याने आपल्या नोकरांना ते आंबे खायला दिल्याची बातमी सुद्धा मीडियाने पब्लिश केली होती. हे त्याने जनतेच्या प्रेमापोटी केलं अशी नंतर सारवासारव करण्यात आली होती. पुढे 1981 मध्ये पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्रपती झिया उल हक यांनी दोन देशातील संबंध सुधारण्यासाठी अनवर रतौल या प्रकारातील आंब्याची पेटी भारतीय पंतप्रधान इंदिरा गांधींना पाठवल्याची माहिती उपलब्ध आहे. पाकिस्तानमध्ये सर्वाधिक लोकप्रिय असलेला हा आंबा भारतात रतौल नावाने प्रसिद्ध आहे. रतौल हे उत्तर प्रदेशमधल्या एका गावाचं नाव आहे, त्यावरूनच या आंब्याला हे नाव पडलं. आणि तरीही पाकिस्तानी लोक या आंब्याला त्यांच्या देशातच पिकणारा आंबा असं म्हणतात. यावरून दोन्ही देशात वादाला पेव फुटलं होतं.
यानंतर 2006 मध्ये अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बुश हे भारतात आले होते. दिल्लीत होऊ घातलेल्या त्यांच्या आणि भारतीय पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या भेटीत भारतीय आंबा खाण्याची इच्छा जॉर्ज बुश यांनी व्यक्त केली होती. त्यावेळी जवळजवळ 20 वर्ष अमेरिकेत भारतीय आंब्याच्या आयातीवर बंदी होती. पण या बैठकीत भारतीय आंब्याची चव चाखल्यानंतर जॉर्ज बुश यांनी आंब्यावर असलेली ही बंदी उठवली होती. जॉर्ज बुश यांच्या भारत भेटीनंतर भारताची शान असलेल्या हापूस आणि केशर आंब्यांची पहिली पेटी वॉशिंग्टन इथे पोहोचली होती. त्यानंतर आतापर्यंत अमेरिकेत सुरू असलेल्या आंबा निर्यातीमुळे भारतीय शेतकऱ्यांना तर फायदा झालाच, शिवाय भारत आणि अमेरिका यांच्यातील संयुक्त कृषी संशोधनाला चालना मिळाली. यानंतर अगदी हल्लीचा प्रसंग म्हणजे 2015 मध्ये ईदच्या मुहूर्तावर नवाज शरीफने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 10 किलो आंब्याची भेट पाठवली होती. इतकंच नाही तर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या नावाने सुद्धा 15 किलो आंबे पाठवले होते. शिवाय माजी पंतप्रधान मनमोहन सिंग आणि अटल बिहारी वाजपेयी यांना सुद्धा प्रत्येकी 10 किलो आंब्याची पेटी पाठवली होती. भारताने आंबा या फळाचा आदर म्हणून या भेटींचा स्वीकार केला. थोडक्यात 1980 मध्ये पाकिस्तानी आंबे इतर देशात भेट देण्याची सुरू झालेली परंपरा नवाज शरीफने सुद्धा चालू ठेवली होती. त्यानंतर मार्च 2021 मध्ये भारताने जगभरात कोरोनाशी लढण्यासाठी उपयुक्त लसींचा शोध लावला आणि इतर देशांप्रमाणे बांगलादेशला सुद्धा लस पाठवली होती. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी याबद्दल आभार व्यक्त करण्यासाठी भारतात 2600 किलो हरभंगा आंबे पाठवले होते. ही भेट त्यांनी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या नावाने पाठवली होती. त्याशिवाय पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री Mamata Banerjee, त्रिपुराचे मुख्यमंत्री बिप्लब देब यांच्या नावे सुद्धा त्यांनी आंबे पाठवले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Mamata Banerjee यांनी शेख हसीना यांना पत्र लिहून याबद्दल कौतुक केलं होतं. आणखी एक किस्सा म्हणजे 2011 मध्ये मुख्यमंत्री झाल्यापासूनची आपली परंपरा कायम ठेवत Mamata Banerjee यांनी जून 2021च्या अखेरीस बंगालमधल्या काही निवडक आंब्यांच्या जाती जसं की हिमसागर, मालदा आणि लक्ष्मण भोग पंतप्रधान मोदींना पाठवल्या होत्या. तेव्हा पश्चिम बंगालमधील विधानसभा निवडणुकीत भाजपाचा तृणमूल काँग्रेसकडून पराभव झाला होता. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान निर्माण झालेली कटुता कमी करण्यासाठी हे असं केलं असल्याचं म्हटलं जाऊ लागलं. त्यामुळे असा हा आपल्या सर्वांचा लाडका आंबा भावके भावकेत वाद निर्माण करत असला तरी आंतरराष्ट्रीय पातळीवर नेहमीच त्याने दोन देशांना जोडून ठेवलंय इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.